दिनांक 28/10/2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक जबरी चोरीची घटना घडली होती. एका स्टील कंपनीचे त्यांच्या ग्राहकांकडून जमा केलेली रक्कम, कॅश रक्कम होती, त्याच्यामध्ये साधारण 27,05,000 रुपयाची रक्कम चोरट्यांनी जबरी चोरी करून चोरून नेली, अशा प्रकारची फिर्याद दाखल होती. 184/25 प्रमाणे उस्मानपुरा पोलीस स्टेशनला याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर यामध्ये माननीय पोलीस आयुक्त हिरेमठ सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा, उस्मानपुरा पोलीस स्टेशन आणि या सर्वांनी तपास केला आणि त्यामध्ये हा गुन्हा 24 तासाच्या आतमध्ये डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधली जी संपूर्ण रक्कम जवळजवळ 25,02,000 इतकी रक्कम आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. गणेश शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल शिंदे हे 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपी PCRमध्ये आहेत. अधिकचा तपास सुरू आहे.